लासलगाव कांदा नगरीत सर्जा राजाचा पोळ्याचा उत्साह. बैलपोळ्यासाठी दुकानं सजली. सर्जा राजाच्या सणासाठी शेतकरी सज्ज. शेतकरी राजा समवेत कायम शेतात राबराब करणाऱ्या लाडक्या सर्जा राजाचा अर्थात बैलांचा सण म्हणजे बैलपोळा. हा सण शुक्रवारी असल्याने बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांनी लासलगाव बाजारपेठ सजली आहे. बाजारातील विविध आकर्षक वाटणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी होत आहे. पिठोरी अमावस्येला म्हणजे दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा हा सण आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी महागाईमुळे 10 ते 15% साहित्य दरात वाढ झालेली आहे पाहायला मिळते. पोळा सणासाठी बैलांच्या सजावटीसाठी लागणारे साहित्य खरेदीसाठी दुकानांमध्ये शेतकऱ्यांची लगबग वाढली आहे. बैलांच्या सजावटीसाठी घोगरमाळा, सुताचे कासरे, शिंदोरी, शिंगात घालण्यासाठी शेंब्या, पितळे तोंडे, गोंडे, हिंगूळ आदींसह बैल रंगवण्यासाठी लागणाऱ्या विविध रंगाची दुकाने बाजारपेठेत थाटली आहेत.
शेतकरी राजांचा बैलपोळा सण हा मोठ्या उत्सवात साजरा होत असे. नेहमीप्रमाणे जसा मागच्या वर्षी झाला तसं ह्या वर्षी पण लोकांनी आज रविवारचा आठवड्याचा बाजार असताना लोकांनी सकाळपासून लगबग चालू होती. लोकांची प्रचंड अशी गर्दी केली, प्रचंड असा उत्साह होता लोकांचा. तसाच येत्या शुक्रवारी 22 तारखेला सण असल्या कारणाने लोकांनी आज माठुटी, शिंगोंडे, कासरा, नाथ या इत्यादी वस्तू सर्व साज, रंगरंगोटी, ऑइल पेंट असो, कलर असो, सगळ्या प्रकारच्या अशा लोकांनी आनंदात सर्व वस्तू खरेदी करण्यात आज लोकांनी गर्दी केली.
अनिल ठोके यांनी असे सांगितले. Kanda Nagari न्यूजसाठी असे पटांसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.